जय श्रीराम मित्रांनो, इंद्रा एकादशी दोन हजार पंचवीस उपवास विधी महत्त्व व राजा इंद्रसेन यांची कथा. आज देशभरातील हिंदू भक्त इंद्रा एकादशीचा उपवास पाळत आहेत. हा उपवास विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण तो पितृपक्षात येतो असे मानले जाते. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने केवळ पितृदोष दूर होत नाही, तर दिवंगत आत्म्यांना शांती मिळते व त्यांना मोक्षप्राप्तीच्या मार्गावर मदत होते. उपवासासोबतच लोक पितरांना श्रद्धांजली देण्यासाठी श्राद्धविधीही करतात. हा उपवास द्वादशीपर्यंत चालतो. दोन हजार पंचवीस मध्ये पारण उपवास सोडण्याची शुभ वेळ सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून सात ते आठ चौतीस अशी आहे. उपवास पूर्ण झाल्यावर गरिबांना अन्न, कपडे किंवा गरजेच्या वस्तू दान करण्याचे महत्त्व आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. पितरांचे स्मरण करत उपवास करण्याचा संकल्प घ्यावा. भगवान विष्णूंचे चित्र किंवा मूर्ती सजवलेल्या वेदीवर स्थापित करून तुपाचा दिवा लावावा. फुले नैवेद्य अर्पण करून इंद्रा एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. भगवान विष्णूंची आरती करावी व पितरांसाठीही दिवा लावावा. शेवटी दानधर्म करून उपवासाची सांगता करावी. या उपवासाचा उगम सत्ययुगात मानला जातो. महिष्मती नावाच्या समृद्ध राज्यावर राजा इंद्रसेन राज्य करत होता. एकदा नारद ऋषी त्यांच्या दरबारात आले आणि एक दिव्य संदेश दिला. राजाच्या वडिलांची आत्मा त्यांच्या पापकर्मामुळे यमलोकात अडकली असून त्यांना मुक्तीची तीव्र इच्छा आहे. नारदांनी राजाला सांगितले की अश्विन कृष्ण पक्ष एकादशीचे व्रतच त्यांच्या वडिलांना मुक्त करू शकते. त्यांनी सूचित केले की दशमीला भगवान विष्णूंची पूजा, पितरांचे श्राद्ध करून नंतर एकादशीला कठोर उपवास करावा. राजा इंद्रसेन यांनी ही सर्व विधी पूर्ण भक्तिभावाने केली. परिणामी त्यांच्या वडिलांची आत्मा यमलोकातून मुक्त होऊन उन्नत मार्गावर गेली. ही इंद्रा एकादशी भक्ती व पूर्वज स्मरण यांचा संगम मानली जाते, जी जिवंत व दिवंगत यांच्यातील एक पूल आहे. श्रद्धेला बळकटी देत पूर्वजांचा सन्मान करण्याचा सुंदर मार्ग दाखवते.